गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदुम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. दानोळी येथे धारधार शस्त्राने मानेवर व पोटावर वार करून खून झाल्याची घटना शनिवार दिनांक तीस नोव्हेंबर रोजी रात्री एक वाजण्याच्या सुमारास उघडकीस आली. संतोष शांतिनाथ नाईक वय छत्तीस असं मृत युवकाचं नाव आहे. अद्याप खुनाचं कारण समजू शकलं नाही. अधिक तपास जयसिंगपूर पोलीस करत आहेत. याबाबत घटनास्थळावरून मिळालेली माहिती अशी की दानोळी येथील गैबीसाहेब दर्गा मैदानात युवकाचा मृतदेह आढळून आला. याची माहिती पोलीस पाटील प्रशांत नेचकर यांना मिळताच जयसिंगपूर पोलीस इचलकरंजी उपविभागीय अधिकारी समीरसिंह साळवे, पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांनी भेट देऊन तपासाच्या सूचना दिल्या. मध्यरात्री तीन वाजता जयसिंगपूर पोलिसांनी पंचनामा करून मृतदेह शवविच्छेदनासाठी शिरोळ प्राथमिक आरोग्य केंद्रात पाठवण्यात आला. खून नेमका कोणी व का केला याचा तपास जयसिंगपूर पोलीस करत आहेत. पण आर्थिक कारणातून खून झाल्याची चर्चा दानोळी गावात सुरू आहे.